सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रतिमाची स्मृती पुन्हा परत आणण्यासाठी सायलीने केलेली एकच धम्माल आयडिया आणि बावीस वर्षापूर्वीच्या अपघाताचा सीन जर पुन्हा रिक्रिएट केला तर प्रतिमाची स्मृती परत येऊ शकते हे डॉक्टरांनी सांगताच आता रविराज, पूर्णाई सगळेजण आता त्या बावीस वर्षापूर्वीच्या अपघाताचा सीन रिक्रिएट करतात आणि जेव्हा तो सीन प्रतिमा बघत असते आणि त्याच वेळेस आता एकच अफलातून गोष्ट घडत प्रतिमा सगट आता सायलीला सुद्धा बावीस वर्षापूर्वीचे ते सगळे आठवून प्रतिमा आणि सायली मायलिकींची खरी ओळख पटवून कसे सायली हीच तन्वी असल्याचे समोर येते आणि प्रतिमाची देखील कशी स्मृती परत येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता साधना डॉक्टरने प्रतिमावरती आता औषधोपचार चालू केलेला असतो, पण सायलीच्या मनात काहीतरी वेगळंच येतं आणि सायली विचार करते की औषधांव्यतिरिक्त प्रतिमा आत्याची स्मृती परत आणता येईल का असा विचार करून आता सायलीने देखील डॉक्टर साधनाला फोन करून डॉक्टर साधनाने आता सायलीला सांगितलेले असते की हे बघा, प्रतिमाचा बावीस वर्षापूर्वी अपघात झाला होता आणि जर तो अपघाताचा सीन म्हणजे ती अपघाताची घटना जर पुन्हा प्रतिमासमोर हुबेहूब आपण दाखवली तर कदाचित प्रतिमाच्या मेंदूच्या मुळापर्यंत जुन्या आठवणी ज्या अडकून बसल्या आहेत त्या समोर यायला जास्त वेळ लागणार नाही आणि कदाचित त्याच वेळेस प्रतिमाची स्मृती पुन्हा परत येऊ शकते आणि असा काही चमत्कार होऊ शकतो. हे आता डॉक्टरांनी सायलीला सांगताच आता सायलीने आता रविराजकडे येऊन रविराजला ती आयडिया सांगितलेली असते. तेव्हा आता रविराजला देखील सायलीचं म्हणणं पटलेलं असतं. तेव्हा आता रविराज म्हणतो की सायली बाळा, अगोदरच मी खूप अपयश पचवले आहे, मला वाटतं की यापुढे अपयश पचवण्यासारखं काही राहिलंच नाही, नक्कीच आपल्याला यामध्ये यश मिळेल असा विश्वास आता रविराजने सायलीला दिलेला असतो. पण आता सायली रविराजला सांगते की पण पूर्णा या गोष्टीला तयार होईल का? तेव्हा आता हुशारीने रविराज आणि सायली पूर्णाईसमोर हा प्रतिमाचा बावीस वर्षापूर्वीचा अपघाताचा सीन रिक्रिएट करण्याची परवानगी मागतात. सुरुवातीला नकार देणारी पूर्णाई रविराजने आणि सायलीने समजवताच आता तयार झालेली असते. रविराजने पूर्णाईला सांगितलेले असते की हे बघ पूर्णाई, सायली आणि मी प्रतिमाला कधी एकटं सोडू का आणि प्रतिमाला कधी त्रास देण्याचा प्रयत्न करू का? नाही ना, तेव्हा तू आमच्यावर विश्वास ठेव.
हे जे काही आम्ही करतोय ना ते प्रतिमा लवकर बरी होण्यासाठीच करतोय. किती दिवस मी अजून माझ्या जुन्या प्रतिमाची वाट बघू? तेव्हा आता पूर्णाईला देखील रविराजचे म्हणणे पटलेले असते. आणि आता अखेरी सायलीने रविराज, पूर्णाई, अर्जुन सगळ्यांना आता बावीस वर्षापूर्वीच्या तो अपघाताचा सीन रिक्रिएट करण्यासाठी होकार मागितलेला असतो आणि सगळ्यांनी आता परवानगी देताच आता सगळेजण बावीस वर्षापूर्वीचा तो सीन रिक्रिएट करायचा, पण तो कसा याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले असते. तेव्हा आता पूर्णाई, कल्पना, रविराज, प्रताप सगळेजण एकत्र येतात. तेव्हा आता सगळेजण एकमेकाला सगळा सिनेमा सांगतात. बावीस वर्षापूर्वी काय घडले होते. अर्जुनचा बड्डे होता आणि त्या बड्डेला रविराज तुम्ही प्रतिमा आणि तन्वीला घेऊन इथे आला होतात आणि त्यानंतर बड्डे साजरा केला. बड्डे साजरा केल्यानंतर तन्वी कशी रडायला लागली, अर्जुनने कसे त्याच्याजवळील ते नेकलेस आता तन्वीला दिलं. तेव्हा ते सगळे जुने प्रेमाचे क्षण, जुन्या त्या आठवणी पूर्णाईने आता सगळ्यांसमोर आणलेल्या असतात. तेव्हा आता लगेचच रविराज म्हणतो की हे आपल्या सगळ्यांसमोर घडलं, पण अपघाताचा सीन आपल्याला रिक्रिएट करायचा आहे. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की रविराज, त्यानंतर प्रतिमा आणि तन्वीला घेऊन तुम्ही कारमध्ये गेले, त्यानंतर जे काही झालं ते तुम्हालाच माहिती आहे. तेव्हा आता पुढे रविराज म्हणतो की सांगतो ना मी पूर्णाई, त्यानंतर आम्ही रस्त्याने जात होतो, तन्वी पाठीमागे बसली होती, म्हणजे पाठीमागच्या सीटवर ती होती, समोर प्रतिमा बसलेली होती. आम्ही रस्त्याने जात होतो, त्याच वेळेस आता पाठीमागून एक ट्रक आमच्या पाठीमागून भरधाव वेगाने येत होता. आमची गाडी पुढे भरधाव वेगाने जात होती आणि जेव्हा आम्ही त्या जंगलाच्या दिशेने गेलो, त्या जंगलाजवळ जाताच पाठीमागून आलेल्या ट्रकनं आम्हाला धडक देऊन आम्ही त्याच जंगलात खोल दरीत पडलो. आमची कार खोल दरीत पडली होती आणि त्याच वेळेस आता म प्रतिमा आणि मी आम्हा दोघांनासुद्धा लागले होते. त्यानंतर मी बेशुद्ध झालो आणि पुढे काय झालं मला ते कळलंच नाही. तेव्हा आता रविराज म्हणतो की यापुढे जे काही झालं ना ते आपण कल्पनेने दाखवू, म्हणजे असं झालं असेल याचा आपण सीन रिक्रिएट करून प्रतिमा आत्यासमोर आणू, असे आता अर्जुनने सुद्धा सांगितलेले असते. त्या पद्धतीने आता सगळेजण तयारी करतात. इकडे आता प्रोजेक्टरवर बड अर्जुनच्या बड्डेची सगळी तयारी करून अर्जुनचा बड्डे प्रतिमासमोर सगळ्यांनी आता हुबेहूब सीन रिक्रिएट करून प्रतिमाला दाखवलेला असतो.
त्यानंतर आता रविराज हा तन्वीला घेऊन जाऊ लागतो. तर आता तन्वी ही लगेचच गाडीमध्ये बसू लागते, पण त्याच वेळेस आता तन्वी ही गाडीमध्ये बसू लागताच सायली पुढे येते आणि सायली म्हणते की प्रिया, तू एक मिनिट मागं हो, मला जायचं आहे आणि मी तो सीन रिक्रिएट करणार आहे. तेव्हा आता सायलीचे ते ठणकावून सांगितलेले बोलणे ऐकताच आता सायलीला आठवण्याला सुरुवात झालेली असते. रविराज आणि आता वेळ नसल्यामुळे अर्जुन सगळेजण आता तन्वी म्हणून सायलीला गाडीत घेऊन आता सीन रिक्रिएट करण्यासाठी त्या जंगलाच्या दिशेने जातात. आणि आता त्या जंगलामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी रविराजचा अपघात झाला होता तिथे आता रिक्रिएशनची सगळी तयारी करून ठेवलेली असते. आणि तिथे येताच आता गाडी कशी दरीत पडते, गाडीचा कसा अपघात होतो हे आता सगळेजण प्रतिमाला दाखवतात. आणि त्यानंतर आता सायली देखील त्या जंगलाच्या दिशेने आई असे म्हणत पुढे जाऊ लागते. आणि आता सायलीला देखील ते सगळं आठवायला सुरुवात झालेली असते आणि बावीस वर्षापूर्वीचा तो भूतकाळ आता सायलीसमोर ते एका झटक्यात येत असतो. इकडे आता प्रतिमाने देखील डोक्याला हात लावलेला असतो आणि आपली गाडी कशी खोल दरीत पडली. त्यानंतर आता तन्वीला बघण्यासाठी आपण कसं इकडे तिकडे शोधू लागलो आणि रविराज कसा बेशुद्ध पडला होता हे सगळं आता एका सेकंदात प्रतिमाच्या डोळ्यासमोर येऊ लागते. आणि आता तो सीन रिक्रिएट करताना आता लगेचच तन्वी कशी आई आई अशी हाक मारत होती आणि प्रतिमाला शोधत होती, तर प्रतिमासुद्धा कशी तन्वीला शोधत होती हे आता दोघींच्याही लक्षात आलेले असते. आणि दोघींचीही स्मृती बावीस वर्षापूर्वी काय घडलं हे आता डोक्यात येऊन परत आलेली असते. आणि मोठ्याने डोक्याला दोघीही हात लावतात, तर सायली आई असे ओरडते, तर लगेचच प्रतिमाची एका झटक्यात वाचा परत येऊन तन्वी असे नाव घेत आता प्रतिमाला देखील सगळं आठवलेलं असतं. आणि आता सायली आणि प्रतिमा एकमेकींकडे बघत लगेचच दोघीही एकमेकींकडे पळत येतात आणि प्रेमाने आता प्रतिमा आणि सायली एकमेकांना मिठी मारते आणि खऱ्या अर्थाने मायलेकींची खरी ओळख आता दोघींनी पटलेली असते. प्रतिमाच्या वाचासगट आता प्रतिमाची स्मृती परत आलेली असते, तर सायलीला देखील बावीस वर्षापूर्वीचा तो सगळा भूतकाळ आठवलेला असतो. आणि सगळेजण आता तो सीन रिक्रिएट करत असताना मायलेकीच्या हृदयस्पर्शी भेटीचा खरा सिनेमा बघतात आणि तो बघताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसून प्रतिमा सगट आता सायली हीच तन्वी असल्याचे समोर आलेले असते. तेव्हा आता रविराज कसा प्रतिमाचा तर पूर्णाई कसा सायलीचा सून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.